ए, आ, या.
खींचो, खींचो, आइए, आइए, खींच. खींचो. दमानी, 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 दमानी.
बस.
अरे दिमाग.
दाबून घ्यायचं आधी.
तर ही मशीन आहे, तसलं स्लॅब असं हे जे आहे आपलं, ह्याला दाबण्याची मशीन आहे ही.
बहुत वेट है.
आमच्या नेकनूरचे हे फुटके साहेब यांचं ही मशीन आहे. जर कुणाला पाहिजे असेल तर मी नंबर देतो, तुम्ही संपर्क साधू शकता. फक्त लय लांब लांब येणार नाही ना हे. नेकनूर पंचक्रोश आणि बीड जिल्ह्यामध्ये समजा लईत लई वडवणी, धारूर, केज, अंबाजोगाई आणि बीड या ठिकाणी हे सर्व्हिस देऊ शकते.
वडवणी. केज.
ह्याच्या पलीकडे जास्त लांब येणार नाहीत. जर कोणाला जर पाहिजे असेल मशीन तर तुम्ही हे करू शकता. फुटके साहेब यांचा नंबर देतो, अनावश्यक कॉल करू नका. ज्यांना खरी गरज आहे तेच फोन लावा आणि एकदम कमी रेटमध्ये तुम्हाला ते दबाई करून देते ना. आता बघू शकता आपलं काम कसं आहे हे तुम्हाला दाखवतो. आता हे जे आहे हे दाबल्याच्या नंतर ह्याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो मी, हे कसं दाबलंय ती. आणि ह्याची जर फिनिशिंग तुम्हाला आवडली तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. चला आपण आता ह्यांचं काम बघू कसं आहे ते. पहिल्यांदा बघा, हे एवढं दाबायचं हे.
ये हमारे भैया है, ये सोफियान भाई.
ये हमारे सोफियान भैया है.
गुत्तेदार.
गुत्तेदार है ये. गुत्तेदार आणि गुत्तेदाराचं काम करते.
वर चढून लगेच इथंच जेवाय बसतो.
किती खाली जात आहे बघा मुरुम. तर मग तुम्ही बघू शकता किती मस्त आणि स्मूथ ही दबई झालेली आहे. आणि अशा प्रकारची तुमच्या बेसमेंटची दबई जर करून पाहिजे असेल तर तुम्ही त्या फुटके साहेबांना कॉन्टॅक्ट करू शकता. बघू शकता ही लेवल बघा, ही लेवल मग ही लेवल त्यांनी काढून दिली, इतकी स्मूथ आहे की बघावंच वाटतं ह्याच्याकडे कवर बी. तर नंबर देतो तुम्हाला. जर तुमच्या ही सर्व्हिस फक्त बीड जिल्ह्यामध्ये उपलब्ध आहे बरं, नाही तर बाहेरचे लोक फोन लावतात ते ते शक्य होणार नाही त्यांच्याच्याने. तसं तुम्ही त्यांना विचारू शकता, ते जर आले तर ठीकच आहे. हे बघा हे लेवल आणि हे बेसमेंट. एकंदरीत हे अशा पद्धतीने ह्यांनी हे आपल्याला लेवल काढून दिलेली आहे आणि दबई करून दिली आहे. हे बघा इकडं हे सेफ्टी टँक, हे बोर आणि हे असं आहे. तर नक्कीच तुम्हाला सुद्धा अशी जर लेवल पाहिजे असेल काढून दबई करून तर तुम्ही फुटके साहेबांना कॉन्टॅक्ट करा. त्यांचा नंबर मी कॅप्शनमध्ये टाकतोय. चलो, thank you.